शहरात महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने जबरदस्तीने हिसका मारून चोरणाऱ्या दोघा आंतरजिल्हा गुन्हेगारांना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्हेगारांकडून 1,80,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे. हनुमंत रामचंद्र बोडके, वय 22 वर्षे, राहणार पाथरूड, जयवंतनगर, धाराशिव, सध्या राहणार अण्णाभाऊ साठेनगर, धाराशिव आणि नागेश उर्फ नागनाथ दर्याप्पा पाटोळे, वय 23 वर्षे, राहणार निरंकार कॉलनी, प्लॉट नंबर 47, संजयनगर, सांगली, सध्या राहणार सचिन लगदीव यांच्या घरी भाड्याने, गणेशनगर, धाराशिव हे अटकेत आहेत. 15 एप्रिल रोजी रात्री 8च्या दरम्यान रेखा सिद्धेश्वर बिजली, वय 33 वर्षे, राहणार मंत्री चंडकनगर या त्यांच्या शेजारच्या महिलांसोबत रूपाभवानी मंदिर येथे देवदर्शन करून परत घराकडे जात असताना दीप हॉस्पिटलजवळ अनोळखी व्यक्तीने रेखा यांच्या गळ्यातील सोन्याचे गंठण जबरदस्तीने हिसका मारून चोरून नेऊन नंबर प्लेट नसलेल्या दुचाकीवरून पळ काढला होता. याबाबत जोडभावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून तपास करण्यात येत होता. दीप हॉस्पिटलजवळील CCTV कॅमेऱ्याच्या चित्रीकरणाची तपासणी करून शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी 2 मे रोजी चोरीचे दागिने विकण्यासाठी रूपाभवानी मार्गे सराफ बाजारात येणाऱ्या दोघां संशयितांना पाणी गिरणी गेटसमोरील रस्त्यावर पकडले. त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर हनुमंत बोडके व नागेश पाटोळे यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून गुन्ह्यातील दुचाकी, सोन्याचे गंठण, मोबाईल असा 1,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस आयुक्त एम राजकुमार पेठार, उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, अंमलदार संदीप जावळे, विनोद रजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.